बघ जातेस का, नाहीतर आतमध्ये या, परत घेणार नाही तुला मग. हां, सारखं ओरडत बसतंय, बाहेर सोडा बाहेर सोडा. आता इथली स्वच्छता मस्त झाली आहे बघा. काय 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 पेरणार आता इथं मी, चवळी, उडीद, मूग, काय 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 लावणार आता. पण अडचण होते हो, त्यामुळे काय भीती वाटते. घुशीनं सगळी बिळं पाडलेली आहे ती अशी. आणि ही सारखी बाहेर जायला बघतीया. काय करायचं हिचं आता? जाणार आहेस का? फिरून येतेस बाहेर ना, नाहीतर शांत बसायचं आतमध्ये, दंगा करायचा नाही. चिवले ठरवलंस का काय? सांग बाय पटकेने. बघ काऊ चिऊ काऊ चिऊ काऊ चिऊ काऊ. मोर आहेत का बघूया इकडं, मोर आहेत का? कावळा बसलाय, कावळा. छान झाली बघा स्वच्छता. 2 दिवसानं भाजी भरपूर निघते, भोपळीची भाजी. त्या शेपू घालायची मस्तच भाजी. मी नाही काढायला जाणार, अडचण अडचण झाली, वर कसं शोधायचं. भोपळा लागला म्हणजे झालं, एखादा तरी घाऱ्यासाठी बास, एक दोन लागलं म्हणजे. इथं रानकेळी आहे बघा या साईडला, लहानच आहे. इकडे लाकडं, गेल्या वर्षी झाड पडलं होतं इथं पाठीमागं, एवढी लाकडं मग ठेवले ती. आणि ही काय बाहेर जायला मागत नाही, तर हिचं काय करायचं? जा की फिरून ये जा. जाणार आहेस का चिवल्या? ए काळू, जातीस का सांग? घरात दंगा करायचा नाही, मग ओरडत बसायचं नाही. बघ बाई लवकर. तारखेदादांची लाईव्ह चालू झाली असली तर म्हटली आली नाही लाईव्हला. सगळ्या माऊ हट्टी आणि पाहिजे तर पाहिजेच अशा आहेत त्या, दमवतात. ये की बाई की आत येते का बाहेर जाते सांग चटकन, ठरव काय ते. जणू खायला दिलं नसल्या काय ते ठरव. जाणार आहेस का येणार आहेस आत?
तिथंच बसून राहते. काय बोलायचं आता? मी आता काही नाही, मी थोड्या वेळानं दार लावून घेणार आहे. मला भीती वाटते. मी कशाला घाबरत नाही, खरं मला ते लांबड्याचं भ्या वाटतं. तुला माहीत आहे ना चिवले? येते का आत? येतीस काय? ए मावडे, आत येणार का? दार लावू का मी? रोज म्हणतोय धरण बघायला जायचं जायचं, ते धरण बघायला कोणी नच झालंय माझ्याबरोबर. ए कोण आहे? तुम्हाला घाबरली, तुम्हाला घाबरली बघा ती. अगं कोण आहे? मावाली का? ए कोण काय करतंय? तुला माणसं ओळखत नाही ते ग रोजची घरातली. हे घेवडा घेवडा आणा लावायला. घेवड्याचं बी कुठं लावलाय मग घेवडा तो? हा, कुठं लावायचं म्हणजे? ए काय ग, तुला घरची माणसं ओळखत नाही ते ग? डोळे आहे का काय? <laughs> डोळे आहेत का काय आहेत तुझं? खायला नको वाटतं. एक कॅट पुडा आणा येतं ना प्रगती बाजारातनं. रसगुल्ला आणा की जरा खायला. त्याची बाप लेकाने खाल्लासा, मला नाही दिलासा. हां काय काय रसगुल्ला काल बघितलाय मी, आणलाय ते काल सब दाम्यानं. पाऊस कर घेतला ना आज, आणि पाऊसकर फरसाण पण आणा. मी जाणार आहे उद्याला सुरूडला. त्यांनी तांदूळ ठेवले त्या सुनंदाईच्या घरात, ते घेऊन यायचं आहे मला. तांदूळ ठेवले.